I P S police अधिकारी आशुतोष डुंबरे यांनी आज ठाणे पोलीस आयुक्त पदाचा पदभार स्वीकारलाय. जयजीत सिंह या आधीचे पोलीस आयुक्त होते. त्यांची आता राज्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकपदी नेमणूक करण्यात आली आहे. गृह विभागाकडून अकरा डिसेंबर रोजीच बदली करण्यात आली असून आज आशुतोष डुंबरे यांनी पदभार स्वीकारलाय. यावेळी शासकीय पद्धतीनं आशुतोष डुंबरे यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी आशुतोष डुंबरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की ठाणे एक चॅलेंजिंग टास्क राहिलाय. आता जबाबदारी माझ्यावर आहे आणि ती आम्ही घेतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाणे जिल्हा असल्यानं काम जास्त आहे. ठाणे चांगले आणि ठाणेकर नागरिकही समजूतदार आहेत. दोन दिवसात कामाचा आढावा घेणार असून काम सुरू करण्यात आलंय. ठाण्यातील समस्या आणि गुन्हेगारी यांचा पहिल्यांदा मी अभ्यास करणार आहे. तसेच ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. मुंबईत वाहतुकीची समस्या आहे, पण त्यावर मार्ग नक्कीच काढता येईल. तसेच याआधी ठाण्यात काम केलंय, मला त्याचा नक्की उपयोग होईल. महिला सुरक्षा, वाढते सायबर गुन्हे आणि ड्रग्ज यावर माझी करडी नजर असणार आहे. पोलीस वसाहत आणि पोलिसांच्या घराबाबत विशेष लक्ष दिले जाणार असल्याचंही वक्तव्य नवनिर्वाचित ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी केलंय.
की ठाणे हे एक नेहमीच पोलिसांच्या दृष्टीने एक चॅलेंजिंग टास्क असाइनमेंट राहिलेली आहे. अ, ठाण्याची विशिष्ट असलेली भौगोलिक रचना, सामाजिक आणि सांस्कृतिक वेगवेगळे संदर्भ ठाण्यामध्ये आहेत. त्यात महाराष्ट्राचे माना मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांचा हा जिल्हा आहे, त्यामुळे जबाबदारी खूप जास्त आहे. पण तरी देखील आपल्या सर्वांच्या सहकार्यानं त्यातून मार्ग निघेल याबद्दल मला खात्री आहे.
ठाण्याचा अनुभव या आधीचा आपला आहे, तो किती कामाला येऊ शकतो?
नक्कीच कामाला येईल. तर आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांना मी अगोदरपासूनच ओळखतो.
साहेब, तुम्ही डीसीपी होता, जॉईंट सीपी झालात, आता सीपी झाल्यानंतर तुम्हाला ठाण्यात कसं वाटतंय?
ठाणे चांगलंच आहे आणि मुख्य म्हणजे ठाणेकर खूप काय म्हण म्हणता येईल की खूप सम समजूतदार आणि चांगले लोक आहेत, पोलिसांना सहकार्य करणारे लोक आहेत. त्यामुळे लोकांचं सहकार्य सोबत घेऊन नक्कीच मार्ग, प्रत्येक प्रश्नावर मार्ग काढता येईल असा मला विश्वास आहे.
तर गुन्हेगारी क्षेत्रासाठी अनेक पोलीस काम करत आहेत, ड्रग्स असेल, अनेक विषयावरती कारवाई सुरू आहे.
सर समोर
कसं बघतात याकडे, तुमचा देखील कसा असणार आहे एकंदरीत?
आता काही मिनिटांपूर्वीच मी चार्ज घेतला आहे, त्यामुळे मी आता लगेच याबद्दल काही बोलणं उचित ठरणार नाही. परंतु त्यानंतर एक दोन दिवसामध्ये पूर्ण याचा प्रत्येक ब्रँचचा रिव्ह्यू घेतला जाईल आणि त्यानंतर मग काय परिस्थिती हे बघून पुढच्या दिशा आपलं मार्ग मार्गक्रमण करता येईल.
सर, एकंदरीत
पूर्वीचा अनुभव आहे टोटल हा मामल्यामध्ये तर लोकांना हे
नाही, पूर्वीचा अनुभव आहे चांगलाच आहे ना. पूर्वीचा अनुभव आपण जाणताच की चांगलं काम झालं होतं मी असं पूर्वी असताना देखील.
सर, एकंदरीत ठाणे आयुक्तालयातील जे गुन्हेगार आहे दिवसेंदिवस वाढत चालले आहे, पण जे गुन्हे उकल होण्याचं प्रमाण बघितलं तर पन्नास ते पंचावन्न दरम्यान आहे. तर त्या दृष्टीने आपण कसे प्रयत्न आहे की जास्तीत जास्त गुन्हे उकल आणि आरोपी
पोलीस फोर्स वाढ.
मी आता सांगितलं त्याप्रमाणे पहिल्यांदा मला एक रिव्ह्यू घेऊ द्या, कारण आता आपण आपण ज्यावेळी बाहेर असतो त्यावेळी कधी किती गुन्हे आहेत, काय आहेत वगैरे आपण हे बघत नाही.
सर समोर.
परंतु हा रिव्ह्यू घेतल्यानंतर आपण एकदा डिटेलमध्ये याच्यावर बोलूया. आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतो.
म्हणजे अनेक नवीन बिल्डिंग्ज असतील, प्रोजेक्ट्स असतील, अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे विकास खूप झालेला आहे. मधल्या सहा वर्षामध्ये माझं ठाण्यामध्ये येणं फार कमी होतं, परंतु त्यानंतर आता बरेचसे जुने चौक किंवा हे ओळखू येत नाही तितके बदललेले आहेत.
वाहतुकीचं पण तुम्हाला सामना करावा लागला मुंबईवरून येताना काही?
फारसा नाही, परंतु वाहतुकीची समस्या आहे ठाण्यामध्ये, पूर्वी पण होती, आता पण आहे, पण त्याच्यावर आपला काहीतरी मार्ग काढायला लागेल.